माडा लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आणि चार जून ला होणारे खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील यांच्या प्रचारार्थ आज अकलूज होणाऱ्या या विराट सभेला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित महाराष्ट्राची आण बाण शान आणि स्वाभिमान आदरणीय पवार साहेब राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा पक्ष नाही तर तो एक परिवार आहे ही भावना प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनात रुजवून आले प्रांताध्यक्ष आदरणीय जयंत पाटील साहेब ज्यांच्या नावातच विजय आहे असे या जिल्ह्याचे नेते महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री आदरणीय विजयदादा आणि व्यासपीठावर बसलेले राजेश भैया राजे होळकर आणि सर्वच जानकर साहेब सर्वच मान्यवर सर्वांची माफी मागतो कारण वेळ भरपूर झाला आहे बऱ्याच वक्त्यांना बोलायचं आहे पण मागच्या काळात मी विजयदादांचे दोन हजार एकोणीस तेवीस पर्यंतचे काही फोटो बघायचो त्या फोटो फक्त असं जरी केलं मिशीवर ताव जरी मारला तरी माडा आणि सोलापूर तर येतच पण इंदापूरकडे जरी विजयदादाने असं बघितलं तर फार फरक पडतोय आज मनातून दादा। दादा। आज खऱ्या अर्थानं आज खऱ्या अर्थानं विजयदादा च प्रेम आहे ते प्रेम आदरणीय शरद पवार साहेबांच्या मधल्या काळात मला काही लोकांनी विचारलं की विजयदादा कस काय सोडून गेले मी म्हणलं विजयदादाची इच्छा नव्हती सोडून जायची पण विजयदादाला सोडून जाण्याला भाग जर कुणी पाडला असेल तर ते अजितदादा पवारांनी पाडलं फक्त विजयदादा नाही तर मधुकर पिचर बबनराव पाचपुते गणेश नाईक जे ना क्षीरसागर शंकरराव कोले साहेबांचं कुटुंब ज्यांनी ज्यांनी पवार साहेबांवर प्रेम केलं त्या सगळ्या लोकांना ढकलत ढकलत दारापर्यंत आणायचं काम जर कुणी केलं तर ते अजितदादांनी केलं आज जयंत पाटील साहेब हजार नऊ ते दोन हजार, हजार चौदा अर्थमंत्र्यांना ग्रामविकास मंत्री पदावर आणलं स्वर्गीय आराराबा आज हयात नाहीत त्या स्वर्गीय आराबाबांच्या बद्दल अजितदादा काय बोलले हे मी सांगत नाही मीरा बोनगावकरांनी त्यांच्या पुस्तकात लिहिलंय की पुण्याची एक जागा ग्रह विभागाची हडप करायची होती आणि गृहमंत्र्यांनी त्याला नकार दिला म्हणून त्यावेळेचे तत्कालीन पालकमंत्री हे त्यावेळच्या गृहमंत्र्याच्या बद्दल काय बोलले हे मी सांगू शकत नाही म्हणजे पवार साहेबांवर प्रेम करणाऱ्या लोकांना त्रास द्यायचं काम या पक्षामध्ये नेहमीच झालं ज्या जा वेळेला विजयदादाची तब्येत खराब होती पवार साहेब भेटायला आले आणि पवार साहेब आणि विजयदादाच्या प्रेमाने एकमेकांच्याकडे बघत होते त्याच दिवशी माझ्यासारख्या का कार्यकर्त्याला कळलं की आता हे जुळणार आहे कारण मधला अडथळा हा दूर झालाय दादा फक्त तुम्हाला नाही तर ज्या शरद पवार साहेबांनी ह्यांना सगळं दिलं तीन वेळा राज्याचा उपमुख्यमंत्री केला विरोधी पक्ष नेता केलं आज त्या पवार साहेबांच्या शेवटच्या निवडणुकीची वाट बघतायत खरं तर आम्ही आतापर्यंत बोलत नव्हतो पण आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आहे की आपल्या वडिलाचं छत्र पन्नास वर्ष शंभर वर्ष जरी आपल्यावर असलं तरी आपल्याला वाटतं ते अजून दहा वर्ष असायला पाहिजे पण भारतीय जनता पार्टीच्या विकृतीत गेलेल्या आज दादा आज शरद पवार साहेबांच्या शेवटच्या निवडणुकीची वाट बघतायत अरे जनाची नाही मनाची तरी ना तुम्हाला थोडी वाटायला पाहिजे एक बाजार बुनगाव उठतो आणि तो म्हणतो पवार साहेबांनी पक्ष स्थापन केला म्हणजे पक्ष काय शरद पवार साहेबांच्या मालकीचा झाला का आता उद्या तो बाजार बुनगाव उठून त्याच्या घरी जाऊन त्याच्या त्याच्या बाप्पाला म्हणला की अरे बापा तू मला जन्म दिला म्हणजे तू काय माझा बाप झाला का तर नवल वाटू देऊ नका कारण आता बाप बदलणारे अवला दिस झाल्या स्वतःच्या बाप्पाला बाप म्हणायची लाज वाटायला लागली अरे पवार साहेबांच्या वर घाने भाषेत लोक बोलतात आणि आज दादा तुम्ही ऐकताय धैर्यशील भैया जर मी विजयदादाच्या बद्दल चुकीचं स्टेजवर बोललो तर तुम्ही काय कराल उठाला आणि सरळ माझ्या पेकारात लाद घालाल आणि मला पुढं पाडाल कारण तुम्ही गद्दार पुतणे नाही तर तुम्ही वफादार पुतणे पण आज महाराष्ट्रात जे गद्दार पुतणे झालेत त्यांच्या स्टेजवर येऊन एक शिरूरचा कोण अमंगलदास दीड पुढारी शरद पवार साहेबांच्या विरंगावर बोलतो ह्यांना काही वाटत नाही देशाचे प्रधानमंत्री हे पवार साहेबांच्या बद्दल म्हणतात की पंचेस वर्षाचे फटकती आत्मा आहे है, ह्यांना ला काही लाज वाटत नाही मोदी साहेब जयंत पाटील साहेबांनी सांगितलंय की पवार साहेब ही महाराष्ट्राची आत्मा आहे आणि चार जून च्या नंतर तुम्हाला भटकायला लावल्याशिवाय या महाराष्ट्राची जनता शांत बसणार नाही आज सत्तेचा एवढा माच एवढा अंकर कशासाठी रणजितदा मोहिते पाटील माझ्या अगोदर सगळ्या स्थापनेचे प्रदेशाध्यक्ष पक्ष वाढवायसाठी महाराष्ट्रातल्या प्रत्येक तालुक्यात फिरले आज ते भारतीय जनता पार्टीत देत देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री म्हणून आले अकलूजला त्यांच्या स्वागताला रणजितदा गेले आपल्या महाराष्ट्राची संस्कृती अतिथी देवभाव म्हणायची पण महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यांनी रणजित दादाचा बुके स्वीकारला नाही याचा राग तुम्हाला आला नाही का अकलूजाचा स्वाभिमान अकलू ज्याच्या मुलाचा अपमान केला याचा राग तुम्हाला आला का नाही जो माणूस आपला हार आणि बुके त्या ठिकाणी स्वीकारत नाही त्याच लोकसभेचं आणि विधानसभेचं पार्सल हे पॅक करून पाठवायची जबाबदारी तुमची आहे ते बीडचं पार्सल घेऊन जायला मी चार तारखेला येणारच आहे आमच्या गावाला बाबा आहे तुम्ही लय आदळ आपट करून पाठवताल हो त्याच्यामुळे सुरक्षित घेऊन जातो मी रणजित धैर्यशील भाज्या हा त्याने उचल घेतली पण सोलापूर जिल्ह्यातली भारतीय जनता पार्टी संपवण्याची उचल घेतली दुसरी कोणती घेतली की नाही मला माहित नाही पण जर तुम्हाला इतर चुकीचा तो वागला नसता तर परत तुम्ही सगळे आमच्याकडे आला नसता त्याच्यामुळे देव जे करतो ते चांगलं करतो आज यंत्रणेचा गैरवापर चाललाय आज यंत्रणेचा गैरवापर चाललाय दादा पाटील हे तिकडे घेऊन गेलेत मित्रांनो ही निवडणूक एवढं सांगतो वेळ भरपूर झालाय पवार साहेबाला आपल्याला बोलायचंय आज यंत्रणेचा गैरवापर होईल जातीपातीचं जा राजकारण करायला सुरुवात केली देशाचे प्रधानमंत्री महागाई बेरोजगारी शेतकऱ्याच्या भावावर बोलण्यापेक्षा चार दिवसापूर्वी सांगतायत की मुस्लिम समाजातली लोक जास्त आपत्ती जन्माला घालतायत अहो मोदी साहेब तुम्ही देशाचे प्रधानमंत्री आहेत तुम्हाला हे शोभत का तुम्ही हे वाक्य बोलायला पाहिजे तुम्ही महागाईवर बोला बेरोजगारीवर बोला पण तुम्ही एका समाजाला टार्गेट करताय मोदी साहेब हमदो हमारे दो कायदा दोन हजार दोन पासून आला तेव्हापासून ज्याला नगरसेवक व्हायचंय ज्याला जिल्हा परिषद सदस्य व्हायचंय सरकारी नोकरी करायची त्या सगळ्याच्या घरात दोन आपत्त्याच्या वर नाहीत पण तुम्ही आज जातीपातीचं राजकारण करताय तुम्हारा मैं एवड स है कि ना मंदिर की बात हो ना मस्जिद की बात हो ना मंदिर की बात हो ना मस्जिद की बात हो युवा बेरोजगार है पहले उसके निवालों की बात हो मेरे नींद को दिक्कत ना भजन से है ना आदान से है मेरे नींद को दिक्कत ना भजन से है ना आदान से है मेरे नींद को दिक्कत मरते हुए जवान और खुदकुशी करते हुए किसान से है आज सगळे भ्रष्टाचारी जे यांच्याकडे गेले एकाहत्तर हजार कोटीचे घोटाळा केलेले अजितदादा उपमुख्यमंत्री प्रफुल्ल पटेल सीजी न नसील केलं ते राज्यसभेचे खासदार छगन भुजबळ साहेब नवाब मलिक साहेब हसन मुश्रीफ साहेब किती नावं घेऊ जेल बनले होते खाऊंगा खाऊंगारा खाडे दुंगा त्यांची अवस्था आता अशी झाली न ना खाऊंगारा ना खाडे दुंगा भांडणारे व निकले ते तवाय फोके कोठे बंद करणे करा रे सर वो निकले थे तवायफों के कोठे बंद करने, सिक्कों की खनक देखकर, खुद ही मुजरा कर बैठे सगळे भ्रष्टाचारी यांनी घेतले म्हणून ह्यांची दादागिरी आता संपवायची काही लोक का सांगतात धमक्या देतात है, पण ह्यांच्या धमक्या धैर्यशील भैया चार जून पर्यंत चार जून पर्यंत चार जून नंतर हे धमक्या द्यायच्या लायकीचे राहिले राहणार नाहीत पाच जूनला यांनी परत पवार साहेबाच्या पायावर पडून काका मला वाचवा असं म्हणू नये कारण आता देशातलं वारं फिरलंय म्हणून आपल्याला जे धमक्या देतात त्याला मला एवढं सांगायचंय कुछ देर की खामोशी आहे फिर शोर आएगा अरे गद्दारो तुम्हारा तो श्रीफक्ता आहे हा मारा दौर आहे का एवढं त्या ठिकाणी सांगतो अरे धैर्यशील भाई याला बाजा तर बसले होते ना आपले लीड हे आणि जानकर साहेब करेक्ट सांगू शकतील म्हणून ह्या मतदारसंघात विक्रमी मताने धैर्यशील भाय हे विजयी झाल्याशिवाय राहणार नाही बोलण्यासारखं भरपूर आहे पण पवार बोलायचंय त्यामुळे मी परत आकलूजला चार जून येईल मी धैर्यशील भाय्या परत येईल म्हणलो पवार साहेबाच्या समोर मी पुन्हा येईल म्हणलो नाही म्हणून धैर्यशील भाईयाला निवडून द्यायचंय ना एवढा कमी आवाजात आपला आवाज नागपूर पर्यंत गेला पाहिजे कानठाळ्या तिथं बसल्या पाहिजेत धैर्यशील भाईला निवडून द्यायचंय का मग मी घोषणा देतो हात वर करून घोषणा द्या आपला हात आवर असताना शेजाऱ्याकडे लक्ष ठेवा ज्याचा हात खाली समजून घ्या विरोधी पार्टीचा काय चाललंय ऐकायला आलाय छत्रपती शिवाजी महाराज की आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेबांचा साहब तू माग्या पडो तुम विजया जागा तू माग्या पडो धन्यवाद तुम। जय हिंद जय महाराष्ट्र जय राष्ट्रवादी धन्यवाद साहेब आणि खुर्ची विनंती करतोय